जय हिंद, जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mister Akshay Bale S P P U Exam Update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण F Y Bcom दोन हजार चोवीस पॅटर्न म्हणजेच as per N E P twenty ट्वेंटीचा परीक्षा फॉर्म कसा भरावा याबद्दल आपण स्टेप बाय स्टेप्स संपूर्ण माहिती बघणार आहोत. तुम्हाला अकाउंट कसं क्रिएट करायचं, एलिजिबिलिटी नंबर असेल तरी फॉर्म कसा भरायचा, नसेल तरी कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आणि अकाउंट क्रिएट झाल्यानंतर परीक्षा फॉर्म कसा भरायचा ते आपण बघणार आहोत. सोबतच आपल्याला विषय कोणकोणते असायला हवे, फी किती असायला हवी, फॉर्म भरण्यासाठी कोणकोणत्या तांत्रिक अडचणी येऊ शकतात याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा फॉर्म भरण्यापूर्वी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया आपण फर्स्ट इयर बी कॉम दोन हजार चोवीस पॅटर्नचा परीक्षा फॉर्म कसा भरावा. यासाठी सगळ्यात अगोदर तुम्ही unipune dot A C dot in या ऑफिशियल होम पेजला जा. या ठिकाणी तुम्हाला लेफ्ट साईडला ॲडमिशनच्या इथे एक्झामिनेशन टॅब दिसेल, त्या टॅबवरती आपण क्लिक करा. नंतर टॅबवरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीचा तुम्हाला डॅशबोर्ड बघायला भेटेल. त्यानंतर थोडंसं खालती स्क्रोल करा, इथे स्टुडंट सेक्शनमध्ये चार नंबरला तुम्हाला एक्झाम फॉर्म ऑनलाईन असं टॅब दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर पुन्हा तुम्हाला एक्झाम फॉर्म ऑनलाईन दिसेल. थोडंसं खालती स्क्रोल केल्यानंतर इथे एक ते आठ पद्धतीच्या लिंक दिसतील. कोणत्याही एखाद्या लिंकवर तुम्ही काय करू शकता, क्लिक करू शकता. ओके, इथे एक ते आठ पद्धतीच्या लिंकवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला एक्झाम फॉर्मच्या तुम्हाला डेट्स दिसून येणार आहे. डेट्स बाबतीत सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला बघायला भेटणार आहेतच. ओके, ज्याचे आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार, आता हे दोन हजार चोवीस पंचवीससाठीचे आहे, त्याच्यानंतरच्या विद्यार्थ्यांसाठी वेगळे असणार आहे. तर डेट्स तुम्ही चेक करा आणि दिलेल्या मुदतीच्या आत परीक्षा फॉर्म ऑनलाईन भरून आपल्याला जमा करायचा आहे. थोडंसं खालती स्क्रोल केल्यानंतर तिथे तुम्हाला proceed to log in button दिसेल, त्या बटनावर क्लिक करा. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला स्टुडंट प्रोफाईल सिस्टीम दिसेल, तुम्ही त्यावरती क्लिक करू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही खालती स्क्रोल केलं तरी चालेल. आपण डायरेक्ट खालती स्क्रोल करूया. इथे तुम्हाला तीन ऑप्शन दिसतात, एक स्टुडंटमध्ये क्रिएट अकाउंट आणि लॉग इन आहे, नंतर कॉलेजमध्ये लॉग इन आहे आणि नंतर ॲडमिन सपोर्टमध्ये लॉग इन दिलेलं आहे. तर आपण स्टुडंट्स आहात तर आपण इथे एक नंबरचा जो काही पर्याय आहे तो पर्याय अवलंबायचा आहे आणि या ठिकाणी तुम्ही क्रिएट अकाउंट या बटनावर क्लिक करा. ओके, क्रिएट अकाउंट बटनावर क्लिक केल्यानंतर या पद्धतीचं तुम्हाला क्रिएट अकाउंटचे प्रोफाईल किंवा डॅशबोर्ड दिसेल. थोडंसं खालती स्क्रोल करा, इथे तुम्हाला वन बाय वन माहिती फिलअप करायची आहे. जसं की इथे नॅशनॅलिटी दिलेली आहे तर नॅशनॅलिटीवर क्लिक करा, इथे तुम्हाला इंडियन सिलेक्ट करता येईल. त्यानंतर इथे स्टुडंट नेममध्ये तुमचं name as per previous mark list टाका. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आता फर्स्ट इयर बी कॉमला प्रवेश घेता आहे, प्रिव्हियस मार्क लिस्ट म्हणजे तुमचं कोणतं असणार आहे, ट्वेल्थचं. तर बारावीच्या मार्क लिस्टवर जशी तुमची इनिशियल असेल किंवा ज्या पद्धतीने तुमचं नेम असेल, बहुतेक नाईंटी नाईन पर्सेंट स्टुडंटचं इनिशियल कसं असतं किंवा या ठिकाणी नेम काय असतं, पहिल्यांदा सरनेम असतं, नंतर फर्स्ट नेम असतं आणि नंतर फादर नेम्स असतं. तर त्याच पद्धतीची जशी सिक्वेन्स तुमच्या ट्वेल्थच्या रिझल्टवर असेल तीच सिक्वेन्स तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहेत. आणि एखादे दोन चार विद्यार्थी असतील ज्यांचा अगोदर फर्स्ट नेम आहे, नंतर फादर नेम आहे, नंतर सरनेम आहे. ओके, तर जे डिटेल्स तुमचे दहावी आणि बारावीच्या रिझल्टवर असतील तेच डिटेल्स तुम्ही या ठिकाणी टाकणं अपेक्षित आहे. तर आता आपण नेम टाकूया, नंतर मेल I D आणि मोबाईल नंबर या ठिकाणी टाकणार आहोत. इथं एक महत्त्वाची काळजी घ्यायची विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी मेल I D आणि मोबाईल नंबर असा यूज करायचा जो यापूर्वी कुणीही यूज केलेला नाही. म्हणजे कदाचित आता काही घरामध्ये कसं आहे, आईवडिलानंतर त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी असते. जो मोठा मुलगा असतो तो ऑलरेडी त्या घरामध्ये एकच मोबाईल असेल तर असा प्रॉब्लेम येतो. जो भावानी परीक्षा फॉर्म भरण्यासाठीच यूज केलेला आहे तोच विद्यार्थी, तीच मुलगी काय करते, तोच मोबाईल नंबर किंवा मेल I D वापरण्याचा प्रयत्न करते. तर तसं चालणार नाही. इथं नवीन मेल I D आणि नवीन मोबाईल नंबर लागेल जो यापूर्वी परीक्षा फॉर्म भरण्यासाठी कुणीही वापरलेला नाही. ओके, ती डिटेल्स या ठिकाणी टाका आणि शेवटी तुम्ही व्हेरीफाय ईमेल I D आणि मोबाईल नंबरवर एंटर करा. कृपया लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, इथे ईमेल I D आणि मोबाईल नंबर हे दोन्हीही तुमचे ॲक्टिवेट असले पाहिजे, कार्यान्वित असले पाहिजे, कारण दोन्ही याच्यावर ओ टी पी येणार आहेत. ओके, सो आपण हे दोन्ही टाकूया आणि काय करू, व्हेरीफाय ईमेल I D आणि मोबाईल नंबरवर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढच्या पद्धतीने या पद्धतीचा डॅशबोर्ड बघायला भेटेल. इथे तुम्हाला काय करायचं आहे, ईमेल I डीवर जो आलेला ओ टी पी आहे सहा डिजिटचा, ओके, तो या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे. त्यानंतर मोबाईलचा आलेला ओ टी पी या ठिकाणी एंटर मोबाईल ओ टी पीला टाकायचा आहे. इथे तुम्हाला पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्ड क्रिएट करताना तो पण किमान सहा डिजिटचा तुम्ही क्रिएट करा. शक्यतो त्यासाठी तुम्ही सिम्बॉल कोणत्याही पद्धतीने यूज करू नका, अल्फा न्यूमरिकल असे दोन्ही तुम्ही यूज करू शकता, पण शक्यतो तरी तुमची डेट ऑफ बर्थ असेल किंवा मोबाईलचे पहिले चार डिजिट असतील, सॉरी सहा डिजिट असतील तरी चालेल, किंवा मोबाईल नंबर हा जरी तुम्ही पासवर्ड ठेवला तरी काही हरकत राहणार नाही. तर आपण मोबाईल नंबर सॉरी इथे आपण मेल I D mobile नंबरचा ओ टी पी टाकला, इथे पासवर्ड क्रिएट केला. त्यानंतर इथे जो काही कॅप्चा दिसतो तोच कॅप्चा तुम्हाला इथे एंटर कॅप्चा टेस्टमध्ये इन्क्लूड करायचा आहे. त्यानंतर क्रिएट अकाउंट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एवढी सगळी प्रोसेस झाल्यावर तुम्हाला मेसेज येतो क्रिएट अकाउंट सक्सेसफुली. त्यावेळेस तुम्ही इथे गो फॉर लॉग इन या बटनावर क्लिक करा. गो फॉर लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला स्टुडंट लॉग इन दिसेल. जिथं मगाशी स्टुडंटमध्ये क्रिएट अकाउंट आणि लॉग इन बटन दिसलं, तर आपण अकाउंट आता क्रिएट केलं आहे, आता स्टुडंट लॉग इनमध्ये आपण क्लिक करणार आहोत. तर इथे तुम्हाला लॉग इन बाय आणि पासवर्ड आणि या ठिकाणी तुम्हाला जो कॅप्चा दिसेल तो या ठिकाणी एंटर करून तुम्ही लॉग इन बटनावर क्लिक करू शकता. जसं लॉग इन बायमध्ये मी इथे तुम्हाला मेल I D आणि मोबाईल नंबर, जो आता अकाउंट क्रिएट करताना आपण मेल I D आणि मोबाईल नंबर यूज केला तोच तुम्ही या ठिकाणी काय करा, यूज करा. ओके, या ठिकाणी आपण जसं मी मोबाईल नंबर इथं ऑप्शन सिलेक्ट केलं, त्यानंतर इथं मी मोबाईल नंबर एंटर केला, मी पासवर्ड एंटर केला, जो कॅप्चा मला दिसला तो मी कॅप्चा एंटर करून इथे मी लॉग इन बटनावर क्लिक करणार आहे. आता पुढे कशा पद्धतीने माहिती भरायची ते काळजीपूर्वक बघा.
बघा, या ठिकाणी आपण लॉग इन केल्यानंतर इथे तुम्हाला या पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल, जिथं स्टुडंट प्रोफाईल सिस्टीम डॅशबोर्ड म्हणलं जाईल. तर इथे तुम्हाला ऑप्शन आहे न्यू कोर्स एनरोलमेंट, या बटनावर क्लिक करा. या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सगळ्यात अगोदर कोर्स एनरोलमेंटची माहिती भरावी लागेल. थोडंसं खालती स्क्रोल करा, इथे तुम्हाला स्टुडंट टाईप दिसेल, तर या ठिकाणी सिलेक्ट बटनावर क्लिक करा. त्यानंतर इथे तुम्हाला दोन ऑप्शन्स आहे, एक आहे तुम्हाला न्यू आणि दुसरा आहे एक्झिस्टिंग. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फर्स्ट इयरला प्रवेश घेतलेला आहे आणि शैक्षणिक वर्षामध्ये तुमची जर का इलिजिबिलिटी झाली असेल आणि महाविद्यालयाने तुम्हाला इलिजिबिलिटी नंबर प्रोव्हाइड केला असेल तरच तुम्ही या ठिकाणी दोन नंबरचं ऑप्शन म्हणजे एक्झिस्टिंग तुम्ही सिलेक्ट करू शकता. अदरवाईज जर का तुमचं तुम्हाला इलिजिबिलिटी नंबर नाही आहे, अद्याप भेटला नाही आहे, तर तुम्ही या ठिकाणी न्यू हे टॅब तुम्ही सिलेक्ट करू शकता. सो आपण या ठिकाणी न्यू हे टॅब सिलेक्ट करणार आहोत. न्यू टॅबवरती सिलेक्ट केल्यानंतर थोडंसं खालती स्क्रोल करा. या ठिकाणी तुम्हाला बघा इथे पुढचा पार्ट्स आहे कॉलेज ऑब्लिक डिपार्टमेंट पन कोड आहे. ओके, इथं पन कोड म्हणजे हा पुणे विद्यापीठाचा कोड असतो जो प्रत्येक महाविद्यालयाला दिलेला असतो. तुम्हाला जर का या ठिकाणी तुमच्या कॉलेजचा पन कोड माहीत नसेल तर तुम्ही काय करा, इथे शेवटी don't know your college PAN code या बटनावरती क्लिक करा. नाही तर अदरवाईज तुम्ही तुमच्या कॉलेजला संपर्क करा, कॉलेजवाले तुम्हाला दहा डिजिटचा पन कोड देतील. ओके, सो आपण इथं don't know your college PAN code या बटनावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डिस्ट्रिक्ट येईल, जसं की तुमचं पुणे असेल, नगर असेल, नाशिक असेल किंवा तुमचं महाविद्यालय ज्या परिसंस्थेतल्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुम्ही तालुक्याचं नाव सिलेक्ट करा आणि इथं कॉलेजचं नाव सर्च केलं किंवा डायरेक्ट तुम्ही नुसतं सर्च बटनावर जरी क्लिक केलं तरी तुम्हाला काय होईल, कॉलेजचं नाव दिसून येईल. ओके, कॉलेजचं नाव दिसून आल्यानंतर तिथला जो काही पन कोड आहे तो कॉपी पेस्ट करा आणि आपल्या या ठिकाणी जिथं कॉलेजचा पन कोड विचारला आहे त्या ठिकाणी तुम्ही एंटर करा. जसं की मी या ठिकाणी तो काय केला, एंटर केलेला आहे. तो एंटर केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या कॉलेजचं नाव लगेच दिसून येणार आहे आणि ते नाव बरोबर आहे का नाही त्याची खात्री तुम्ही काय करा, करून घ्या. त्यानंतर इथे कोर्स टाईपमध्ये तुम्ही एंटर करा. बघा, कोर्स टाईप सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीचे वेगवेगळे ऑप्शन्स दिसतील. म्हणजे तुम्ही ज्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आहे त्या कॉलेजमध्ये जे जे अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाचे नावं तुम्हाला दिसून येतील. जसं आता आपल्याला बी कॉमचा फॉर्म भरायचा आहे म्हणून या ठिकाणी तुम्हाला बी कॉम हा कोड दिसून येणार आहे, म्हणजे स अभ्यासक्रम दिसून येणार आहे. त्यावरती काय करा, क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पुढचा टॅब येतो कोर्स. ओके, या कोर्सवर क्लिक करा. त्यानंतर इथे तुम्ही बी कॉम हा कोर्स तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर पुढचा जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ॲडमिशन फॉर the year. तर यामध्ये तुम्ही फर्स्ट इयर सिलेक्ट करा. नंतर मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन आहे, त्या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन आहे, एक आहे इंग्लिश आणि एक आहे मराठी. ओके, तर ज्या लँग्वेजमधून तुम्हाला परीक्षा द्यायची आहे ती लँग्वेज या ठिकाणी सिलेक्ट करा. जसं या ठिकाणी आपण मराठी सिलेक्ट केलेली आहे. मराठी सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला पुढचा ऑप्शन येतो ते म्हणजे A B C I D. इथे तुम्हाला अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट किंवा त्याला दुसरं नाव आहे APAAR I D, A P double A R. Okay, डिजिलॉकरमध्ये ज्या विद्यार्थ्यांना A B C I D करून सर्च दिसत नाही त्या विद्यार्थ्यांनी अपार I D म्हणून सर्च करा, तिथे तुम्हाला तुमचा I D भेटेल. तर I D तयार करा आणि त्याच्यातला जो काही ट्वेल्व डिजिटचा I D number आहे तो या ठिकाणी तुम्हाला मे मेन्शन करायचा आहे. हा अचूक मेन्शन करा जेणेकरून तुमचे जे काही क्रेडिट्स आहे त्या ए बी सी I डीमध्ये जमा होतील. A B C I D कशा पद्धतीने क्रिएट करायचा त्याची माहिती देणारा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो व्हिडिओ काळजीपूर्वक तुम्ही बघू शकता. सो आपण एवढी माहिती भरलेली आहे. थोडंसं खालती स्क्रोल करा, इथे तुम्हाला प्रिव्हियस एक्झामिनेशन डिटेल्स विचारलेली आहे. या ठिकाणी तुम्ही याच्या अगोदर जे काही केलेलं आहे म्हणजे तुम्ही बारावी कॉमर्स केलेलं असेल तर बारावी कॉमर्सची डिटेल या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. जसं की इथे कोर्स नेममध्ये तुम्ही काय टाकणार, इथं तुम्ही ट्वेल्थ कॉमर्स टाकणार. ओके, त्यानंतर उजव्या साईडला तुम्हाला इथे बोर्ड किंवा युनिव्हर्सिटी नेम आहे तर इथे काय करणार, महाराष्ट्र स्टेट बोर्ड. ओके, अशा पद्धतीने टाईप करून या ठिकाणी तुम्ही टाकणार. नंतर इथे पासिंग मंथ सांगितलेलं आहे, तर तुमची परीक्षेचा निकाल कधी लागला, जूनमध्ये, तर या ठिकाणी जून सिलेक्ट करा. त्यानंतर इथे पास आउट इयर आहे, जसं की काही विद्यार्थी दोन हजार चोवीसला पास आउट झाले असतील चोवीस करा, काही विद्यार्थी पंचवीसला पुढच्या वर्षी किंवा असतील तर ते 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 इयर तुम्ही मेन्शन करा, किंवा काही विद्यार्थी दोन हजार बावीस तेवीस जे इयरला पास आउट झाले तो इयर त्या ठिकाणी मेन्शन करा. पुढं आहे मार्क सिस्टीम. इथं तुम्हाला मार्क्समध्ये ऑप्टेन मार्क्स किंवा मार्क्स आणि सी जी पी असे दोन ऑप्शन्स आहे. सो इथे आपण मार्क्स ऑप्शन सिलेक्ट केला. त्यानंतर इथे मार्क्स ऑप्टेन आहे म्हणजे कितीपैकी मार्क्स पडले. जसं एखादा विद्यार्थी त्याला चारशे ब्याण्णव मार्क्स पडले, तो या ठिकाणी चारशे ब्याण्णव मार्क्स एंटर करणार आहे. मार्क्स कितीपैकी होते तर सहाशेपैकी, तो या ठिकाणी सहाशे एंटर करेल. टॅब दाबल्यानंतर या ठिकाणी ऑटोमॅटिकली तुमचे पर्सेंटेज कॅल्क्युलेट होणार आहे. नंतर इथे तुम्हाला ग्रेड किंवा क्लास तुम्हाला इन्क्लूड करायचा आहे, तो क्लास इन्क्लूड करा. त्यानंतर सीट नंबर मेन्शन करा. एवढी माहिती भरल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला ऑप्शन येईल तो म्हणजे सेव्ह बटन. सेव्ह बटन, या सेव्ह बटनावर क्लिक करा. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला मेसेज येईल की course enrolment has been done successfully, now you can fill your personal information. या ठिकाणी पुन्हा क्लोज बटनावर क्लिक करा. क्लोज बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पर्सनल डिटेलमध्ये काय काय माहिती भरायची आहे, तर सगळ्यात अगोदर तुमचं student name as per your previous mark list या ठिकाणची माहिती म्हणजे लेफ्ट साईडला तुम्हाला जेवढी काही माहिती विचारली इथे ही सर्व माहिती तुम्हाला इंग्लिशमधून टाईप करून भरायची आहे. पूर्ण नेम टाका, फादरचं फक्त नेम टाका, मदरचं फक्त नेम इंग्लिशमधून टाका. उजव्या साईडला जे काही कॉलम दिलेले आहे ते म्हणजे इथं देवनागरी. ओके, तर या ठिकाणी तुम्ही तुमचं स्टुडंट नेम पूर्ण टाका म्हणजे आडनाव, नाव, वडिलाचं नाव. त्यानंतर इथे फक्त फादर्स नेम टाका आणि मदर्स नेम फक्त टाका. मदर्स नेम फुल टाकू नका आणि फादर नेम फुल टाकू नका. ओके, नाहीतर तुम्हाला रिझल्ट चेक करताना पुन्हा प्रॉब्लेम येतो. त्यानंतर मेल I D आणि mobile number as it is तुमचे तसेच राहतील. जेंडर सिलेक्ट करा. त्यानंतर डेट ऑफ बर्थ मेन्शन करा. जसे एखाद्या विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ सपोज अकरा झिरो दोन दोन हजार एक असेल तर या पद्धतीने अकरा ऑब्लिक झिरो दोन ऑब्लिक दोन हजार एक अशा पद्धतीने तुम्ही टाईप करा. त्यानंतर इथे नॅशनॅलिटी दिलेली ती इंडियन ॲज it is येईल. नंतर डोमेसाईलला क्लिक करा, तिथे महाराष्ट्रीयन सिलेक्ट करा किंवा जे तुमचं डोमेसाईल असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करा. त्यानंतर नॉन क्रिमिनल असेल तर येस करा, नसेल तर नो करा. शक्यतो या ठिकाणी सगळ्या जणांनी नोच करा. त्यानंतर कॅटेगरी सिलेक्ट करा, म्हणजे तुमची open, O B C, S C, S T, N T, S B C किंवा जी काही असेल ती तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता ड्रॉपडाऊनमधून. नंतर मायनॉरिटी असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर मायग्रेंट फ्रॉम जम्मू काश्मीर असेल तर येस करा, नसेल तर नो करा. फिजिकल हँडिकॅप असेल तर येस करा, नसेल तर नो करा. एवढी माहिती भरल्यानंतर थोडंसं खालती स्क्रोल करा. या ठिकाणी तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा जो हॉल तिकीटला येणार आहे. कृपया लक्षात घ्या, इथे फोटो अपलोड करताना तो मॅक्झिमम तीनशे के बीच्या आतलाच पाहिजे. तीनशे के बीपेक्षा जास्त असेल तर साईज काय करा, रिसाईज करा. नंतर उजव्या बाजूला तिथे तुम्हाला सिग्नेचर अपलोड करायची, ती तुमची less than fifty K B असेल, पन्नास के बीच्या आतली साईन तुम्ही अपलोड करा. त्यानंतर इथे करस्पॉन्डिंग ॲड्रेस आहे, इथे तुम्ही तुमचा सहा डिजिटचा पिनकोड टाका, म्हणजे तुम्ही ज्या गावात राहतात त्या गावाचा पिनकोड टाका. त्यानंतर स्टेट टाका, महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट टाका, जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव टाका. नंतर तालुक्यानंतर तुमच्या गावाचं नाव या ठिकाणी ड्रॉपडाऊन यादीमध्ये येईल, ते सिलेक्ट करा. व्हिलेज नेम पण तुम्ही एंटर करा. नंतर ॲड्रेसमध्ये इथे फुल ॲड्रेस टाका, जसं बिल्डिंग नंबर असेल, रोड असतील, काय असेल ते ॲड्रेसमध्ये टाका. आणि जर का तुमचा परमनंट ॲड्रेस हा जर का तुमचा करस्पॉन्डिंग ॲड्रेस असेल तर तुम्ही या ठिकाणी चौकोन बॉक्समध्ये क्लिक करा. त्याच्यानंतर परमनंट ॲड्रेस पण तुमच्या ॲज it is येईल आणि शेवटी सेव्ह बटनावर क्लिक करा. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर इथे ऑप्शन येणार आहे personal information save successfully, now your course enrollment profile completed, you can fill exam form. So इथे ओके बटनावर क्लिक करा. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला स्टुडंट प्रोफाईल सिस्टीम दिसेल किंवा त्याचा डॅशबोर्ड दिसेल. थोड्याशा उजव्या बाजूला स्क्रोल केल्यावर ॲक्शन कॉलम दिसेल. या ॲक्शन कॉलममध्ये सगळ्यात शेवटी एक्झाम फॉर्मवरती क्लिक करा. जर का मगाशी अकाउंट क्रिएट करताना A B C I D चुकीचा नमूद केलेला असेल तर आता इथे update A B C I डीमध्ये जाऊन तुमचा ॲक्युरेट असलेला A B C I D update करू शकता. सो त्यावरती तुम्ही क्लिक करा. एक्झाम फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर इथे एक्झाम फॉर्मच्या डेट्स दिसतील आणि शेवटी तुम्हाला प्रोसीड बटन दिसेल. या प्रोसीड बटनावर क्लिक करा. इथे तुम्हाला ऑनलाईन एक्झाम फॉर्म डॅशबोर्ड दिसेल, जिथे फर्स्ट इयर आणि अदर दॅन फर्स्ट इयर असे दोन ऑप्शन्स दिसतील. तुम्ही विद्यार्थी फर्स्ट इयरच्या आहात म्हणून एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करा, first year arts commerce science. Okay, त्यानंतर इथे क्रिएट न्यू ॲप्लिकेशन बटनावर क्लिक करा.
क्रिएट न्यू ॲप्लिकेशन बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला स्टुडंट बेसिक डिटेल्स येईल. इथे पॅटर्न नेम तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जसं की पॅटर्न नेम सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन आहे, जसं बी बी ए एकोणावीस, बी बी ए चोवीस, बी बी ए सी ए एकोणावीस, बी बी ए सी ए चोवीस, बी बी ए आय बी चो एकोणावीस, बी बी ए आय बी दोन हजार चोवीस आणि इथे तुम्हाला बी कॉम हा टॅब दिलेला आहे. ओके, बी कॉम दोन हजार चोवीस. ओके, सो आपण या ठिकाणी बी कॉम दोन हजार चोवीस या टॅबसमोर आपण क्लिक करूया. त्यानंतर इथे स्टुडंटची पर्सनल इन्फॉर्मेशन येईल, म्हणजे त्याचं full name, mother's name, date of birth, mail I D, mobile number वगैरे वगैरे सर्व माहिती येईल. डायरेक्ट थोडंसं खालती स्क्रोल करा, शेवटी तुम्हाला नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुमचे compulsory subject as it is येणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कुठेही ऑप्शन नाही आहे. ज्यामध्ये तुमचा ए सी इंग्लिश दिलेला आहे. नंतर इथे तुमचा इंट्रोडक्शन टू बिहेवियरल इकॉनॉमिक्स म्हणजे इकॉनॉमिक्सचा पण दिला आहे. I K एचचा एक सब्जेक्ट येईल, एस सी सीचा बिझनेस अकाउंट येईल आणि व्ही सीचा इन्व्हायरमेंट येईल. असे जवळजवळ पाच सब्जेक्ट तुमचे कंपल्सरी असणार आहे, त्यात कुठेही बदल होणार नाही. आता read next introduction instruction carefully. ते काय सांगतात, optional subject, select any two subject. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला तुमचं जे काही बी कॉम आहे ज्याच्यामध्ये तुम्ही स्पेशलायझेशन करणार आहे त्यापैकी कोणतेही दोन विषय तुम्हाला या ठिकाणातून काय करायचे आहे, सिलेक्ट करायचे आहेत. ओके, त्यानंतर इथे दोन विषय सिलेक्ट केले, जसं की या विद्यार्थ्याला दोन विषयापैकी एक विषय मार्केटिंग आहे आणि दुसरा विषय बँकिंग आहे. तर हा विद्यार्थी काय करणार आहे, इथे बघा त्यांनी हे दोन विषय सिलेक्ट केले तर या ठिकाणी दोन विषय सिलेक्ट होणार आहे. ओके, त्यानंतर इथे खालती तुम्हाला एक select faculty for O E, O E म्हणजे इथं open elective. Open elective example विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही कॉमर्सचे विद्यार्थी आहात तर इथे तुम्हाला कॉमर्सच्या व्यतिरिक्त असणाऱ्या अदर फॅकल्टीज येतील, जसं की तुमचं आर्ट्स आणि कॉमर्स सॉरी आर्ट्स आणि सायन्समधले तुम्हाला या ठिकाणी विषय सिलेक्ट करायला येतील. ओके, सो इथे ओ ईच्या इथे सिलेक्ट फॅकल्टीवर क्लिक करा. सिलेक्ट फॅकल्टीवर क्लिक केल्यानंतर तिथे दोन फॅकल्टी येतील, एक तर सायन्स अँड टेक्नॉलॉजी आणि दुसरं आहे ह्युमॅनिटीज. जर तुम्हाला सायन्समधून ओ ई सिलेक्ट करायचं असेल तर या ठिकाणी सायन्सवरती क्लिक करा. त्यानंतर इथे सायन्स, इंजिनिअरिंग, टेक्नॉलॉजी आणि आर्किटेक्चर असे चार ऑप्शन्स तुम्हाला येतील. त्यापैकी जर का तुम्हाला सायन्स म्हणजे बी एस सीमधला जर का एखादा ओ ई घ्यायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही सायन्स हा विषय सिलेक्ट करा. त्यानंतर थोडंसं स्क्रोल करा, सायन्समध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन आहे, म्हणजे तुम्हाला बी एस सी कम्प्युटर ॲप्लिकेशनमधला घ्यायचा, बी सी ए सायन्समधला घ्यायचा, बी एस सी ॲनिमेशनमधला घ्यायचा, बी एस सी रेग्युलरमधून घ्यायचा, बी एस सी कम्प्युटर सायन्समधून घ्यायचा का बी एस सी हॉस्पिटॅलिटी स्टडीजमधून घ्यायचा. तर एवढ्या ऑप्शनमधून तुम्हाला एक ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. जसं की मी बी एस सी Plain B S C regular दोन हजार चोवीसमधला हा ओईचा विषय घेतोय. तर यामध्ये तुम्हाला ड्रॉपडाऊनमध्ये तुम्हाला खूप सारी यादी येईल. मग इथं मॅथ पण येतील किंवा कम्प्युटर फंडामेंटल येतील, बेसिक मॅथमॅटिक्स येतील, बाकीचे देखील विषय तुम्हाला येणार आहेत. थोडंसं आणखीन स्क्रोल केलं तर यादी खूप मोठी आहे, तुम्ही चेक करा, तुमचा आवश्यक असणारा विषय सायन्स फॅकल्टीमधला या ठिकाणी येतील. ओके, आता जर का तुम्हाला ह्युमॅनिटी फॅकल्टी म्हणजे आर्ट्स फॅकल्टीचा घ्यायचा तर इथे सिलेक्ट ओ ईमधून तुम्ही फॅकल्टीमध्ये ह्युमॅनिटी सिलेक्ट करा. त्यामध्ये एक आहे पहिलं arts, fine art and performing arts आणि दुसरा आहे लॉ. तर तुम्हाला आर्ट्समधला सिलेक्ट करायचा म्हणून तुम्ही एक नंबरचा ऑप्शन आर्ट्स तुम्ही सिलेक्ट केला. त्यानंतर इथे तुम्हाला बॅचलर ऑफ आर्ट्स येईल, त्यानंतर ते आर्ट्सला सिलेक्ट करा. आता इथे आर्ट्स फॅकल्टीमधला ओई तुम्हाला निवडायचा आहे. जसं की यामध्ये तुम्हाला इकॉनॉमिक्स आहे, एज्युकेशन आहे, जॉग्रफी आहे, बाकीचे भाषा विषय आहेत. अजून कोणत्याही विषयामधून तुम्हाला काय करता येतील, ओई सिलेक्ट करता येतील. आता ह्या विद्यार्थ्यांनी जॉग्रफीमधला जॉग्रफी ऑफ टुरिझम हा ओई म्हणून सिलेक्ट केलेला आहे. आपण हा काय करू, विचारात घेऊया. आता तू खालती खूप मोठी यादी आहे, ती यादीसुद्धा तुम्ही बघा. जसं इथे व्यक्तिमत्व विकास आणि भाषा हा पण दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या सिलेक्ट करायच्या असेल त्यापैकी कोणताही एक ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. सो मी एक ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे, तो या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. म्हणजे ह्युमॅनिटी फॅकल्टी, त्याच्यामध्ये आर्ट्समध्ये सिलेक्ट केला, कोर्स होता बी बी ए दोन हजार चोवीस आणि ओपन इलेक्टिव्हचा विषय तुम्हाला या ठिकाणी दिसून येणार आहे. भरलेली सगळी माहिती बरोबर आहे याची खात्री करा. सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला या पद्धतीने फीची डिटेल्स येईल. यामध्ये तुम्हाला बघा तुमची जी काही फीज आहे ती सहाशे नव्वद रुपये असणार आहे. किती रुपये आहे? सहाशे नव्वद रुपये. सहाशे नव्वद रुपये तुम्हाला फी दिसली. थोडंसं खालती स्क्रोल करा, इथे तुम्हाला एक प्रिव्ह्यू बटन दिसेल. या प्रिव्ह्यू बटनावर क्लिक करा आणि तुमच्या परीक्षा फॉर्ममध्ये नमूद केलेले सर्व विषय आले आहेत का नाही त्याची खात्री करा. खात्री पटल्यानंतर तिथे तुम्हाला सबमिट म्हणून टॅब येईल, त्या सबमिट किंवा सेव्ह बटनावर क्लिक करा. त्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला या पद्धतीचं शेवटी एक त्या प्रिव्ह्यू बटनाच्या खालती इथे चौकोन बॉक्स दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि कन्फर्म अँड प्रिंट बटनावर क्लिक करून तुम्ही याची काय करू शकता, प्रिंट घेऊ शकता. प्रिंट घ्या. या प्रिंटमध्ये तुमचे सगळे सब्जेक्ट्स आले का बघा. टोटल तुम्हाला बी कॉमला किती सब्जेक्ट्स आहे, आठ सब्जेक्ट आहे. त्यापैकी बघा दोन सब्जेक्ट तुमचे स्पेशलायझेशनचे, एक सब्जेक्ट तुमचा इकॉनॉमिक्सचा, एक सब्जेक्ट तुमचा I K एसचा, एक सब्जेक्ट तुमचा व्ही सीचा. ओके, त्यानंतर एक सब्जेक्ट तुमचा एस सी सीचा येईल, नंतर एक सब्जेक्ट तुमचा काय येईल, ए ई सीचा येईल. ओके, आता बघा इथे एक दोन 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 चार पाच सहा सात आणि एक सब्जेक्ट तुमचा ओ ईचा येईल आठवा. या पद्धतीने टोटल आठ सब्जेक्ट तुमच्या एक्झाम फॉर्ममध्ये आले पाहिजे. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा प्राध्यापक मित्रांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, इथे निवडलेले विषय तुमचे काळजीपूर्वक निवडा, कारण याच बेसवर तुमचे पुढच्या वर्षीचे ॲडमिशन होणार आहे. म्हणजे एखादा विद्यार्थी आता जसं की एक्झाम्पल आहे, या विद्यार्थ्यांनी त्याचे जे काही डिसिप्लिन स्पेसिफिक कोर्स आहेत ज्याला आपण D S E, okay, जे काही डी डी सी म्हणतो आपण किंवा डी एस सी म्हणतो आपण त्यांना, तर यामध्ये त्यांचा जो काही स्पेसिफिक कोर्स आहे तर त्यामध्ये त्यांनी सपोज आता या ठिकाणी बँकिंग आणि मार्केटिंग निवडला, पण त्याला जर का ग्रॅज्युएशन त्याचा किंवा मायनर किंवा मेजर विषय जर का त्याचा त्याला जर का कॉस्टिंग घ्यायचा असेल तर त्यांनी इथंच कॉस्टिंग विषय सिलेक्ट करणं अपेक्षित आहे. त्याला पुढच्या वर्षी कॉस्टिंग विषय भेटणार नाही. व्हाईस वर्सा बाकीच्या विषयांच्या बाबतीत पण मी तुम्हाला तेच सांगेल. ज्या विषयात तुम्हाला स्पेशलायझेशन करायचे आणि ऑप्शनल ठेवायचा ते विषय तुम्ही या ठिकाणातून काय करा, व्यवस्थित सिलेक्ट करा. फॉर्म व्यवस्थित आहे त्याची खात्री पटल्यानंतरच तुम्ही तो फॉर्म महाविद्यालयात अधिकाऱ्यांकडून चेक करून कॉलेजमध्ये जमा करू शकता. इथे फी टोटल आलेली आहे. दुसऱ्या पेजेसवर तुम्हाला प्लेस डेट प्लेस डेट येईल, इथे सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट येईल, तिथे साईन करा. शेवटी तुमच्या अथोराइज सी ऑफिसरकडून हा फॉर्म चेक करा, त्यांची साईन घ्या आणि अकाउंट डिपार्टमेंटमध्ये फीसह आणि डॉक्युमेंटसह फॉर्म जमा करा. यासोबत तुमच्या ट्वेल्थच्या रिझल्टची झेरॉक्स लागेल. त्यानंतर तुमच्या ए बी सी I डीची झेरॉक्स तुम्हाला जमा करावी लागेल. एवढे दोन महत्त्वाचे कागदपत्र तुमच्या एक्झाम फॉर्मसोबत जमा करणं अपेक्षित आहे. फॉर्म विदिन टायमिंगमध्ये तुम्ही काय करू शकता, महाविद्यालयात भरू शकता. आता फॉर्म भरल्यानंतर इथे तुमच्या त्या जिथून आपण first year other than first year select करून क्रिएट न्यू ॲप्लिकेशन केलं तिथे तुम्हाला आता या पद्धतीचा डॅशबोर्ड बघायला भेटेल. इथे तुमचा सिरियल नंबर दिसेल, ॲप्लिकेशन I D दिसेल आणि कोर्स नेम दिसेल आणि इथे ॲप्लिकेशन स्टेटस काय आहे इथे कम्प्लिटेड दिसेल. आता जर का याचा अर्थ कम्प्लिटेड म्हणजे नेमकी काय, तर तुम्ही फक्त फॉर्म ऑनलाईन भरला आहे आणि कॉलेजमध्ये अद्याप जमा केला नाही, त्याचा अर्थ असा होतो. जर कॉलेजमध्ये तुम्ही फॉर्म जमा केला आणि कॉलेजवाल्यांनी जर का विद्यापीठाकडे पाठवला तर त्याला काय म्हणतात, इनवर्ड. तर तुमच्या ॲप्लिकेशन स्टेटस कम्प्लिटली कधी पण इनवर्ड पाहिजे आहे. इथे जर का कंप्लीट असेल तर दिलेल्या मुदतीत तुम्ही महाविद्यालयाशी भेटा, त्यांना फॉर्म इनवर्ड करण्याची सूचना करा. तसं कॉलेजवाले विदिन टायमिंगमध्ये तुमचा फॉर्म इनवर्ड करतील यात कुठेही शंका असणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही परीक्षा फॉर्म भरणं अपेक्षित आहे. परीक्षा बाबतीतल्या सर्व महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलमध्ये बघायला भेटतील. अधिक माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही महत्त्वाच्या लिंक दिलेल्या आहे, त्या काळजीपूर्वक तुम्ही बघा. आता एक काही महत्त्वाचा प्रश्न असतो, काही विद्यार्थी दोन हजार एकोणावीस पॅटर्नला होते, फर्स्ट इयर एकोणावीस पॅटर्नमध्ये केलं पण ते अपूर्ण राहिलं, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करा, आता फ्रेश दोन हजार तेवीस पॅटर्नला ॲडमिशन घेऊन टाका. ओके, कारण काय आहे की तुमचा एकोणावीस पॅटर्न जवळजवळ आता पुढच्या एक किंवा दोन वर्षामध्ये संपत येणारा आहे आणि तेवढ्या वर्षात जर का तुमची डिग्री पूर्ण झाली नाही तर तुम्हाला कदाचित ड्रॉपआउट लागण्याची शक्यता आहे. त्यापेक्षा तुम्ही पहिला कोर्स काय करा, ड्रॉपआउट करा आणि दोन हजार तेवीसमधून फ्रेश ॲडमिशन घ्या. काही विद्यार्थी काय करतात, बी एस सी करतात आणि बी एस सीमध्ये त्यांचं मन नाही लागलं किंवा बी एमध्ये मन नाही लागलं, ते पुन्हा काय करतात, बी कॉमला प्रवेश घेतात. तर अशा वेळेस त्यांची प्रोफाईल पहिली काय करायची आहे तर ड्रॉपआउट करायची किंवा कोर्स कम्प्लिटेड करून घ्या. शक्यतो जर बी एस सीवरून बी कॉमला आलात तर तुम्हाला ती ड्रॉपआउटच करावी लागणार आहे. कोर्स कसा ड्रॉपआउट करायचा काय त्या सर्व संदर्भात माहिती देणारे व्हिडिओ पण केलेले आहे, ते व्हिडिओ या ठिकाणी बघा. फॉर्म भरताना काही टे टेक्निकल अडचण येत असेल तर चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा, मेजॉरिटी काही प्रॉब्लेम असेल तर ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सर्व महत्त्वाचे अपडेट्स देतील. तर पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुढच्या परीक्षेसंदर्भातल्या माहितीसाठी पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर. जय हिंद, धन्यवाद.